ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना याबाबत संपूर्ण माहिती देणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. योजनेचा हेतू असा आहे की 21 ते 65 वर्षांच्या वयोगटातील पात्र महिलांना आर्थिक मदत भेटेल. मासिक अनुदान 1500 प्रति महिलांना आणि थोडे विलंब होत असल्यास सुद्धा हे नियमितपणे दिले जातील. भविष्यात ह्यात वाढ पण होणार आहेत. 2100पर्यंत वाढविण्याचा सरकारचा विचार आहे. कर्ज सुविधा पण उपलब्ध आहे या योजनेमध्ये. 40,000पर्यंत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अग्रवाल जाहीर केला आहे. 9% वार्षिक व्याजदरा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली विविध महामंडळे आणि मुंबई बँक या क्षेत्रात पुढे आले आहेत. 0% व्याजदरावर मुंबई आणि उपनगरीय क्षेत्रात पात्र महिलांना मुंबई बँकेमार्फत 1 लाखापर्यंतचे कर्ज शून्य व्याजदराने उपलब्ध होणार आहे. पात्रता: 21 ते 65 वर्षांच्या गरजू मागास असलेल्या महिला आणि सरकारी कर्मचारी, त्यासमान पात्रता असलेल्या महिलांना हे लागू होणार नाही. आतापर्यंत योजनेच्या अंतर्गत गैरकायमी विरोधात तपासणी सुरू आहे. सरकारी कर्मचाऱ्यापैकी 2289 महिलांनी गैरवापर केल्याचे विलेखून काढण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की कोणताही निधी अन्य विभागातून वळविले जात नाही. यासाठी स्वतंत्र बजेट तरतुदीने पैसे मिळवतात. इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर सरकारची भूमिका अशी आहे की उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सर्व हमी अंमलात आणली जातील असे स्पष्ट केले आहे, विशेषतः हप्ते वाढवण्याबाबत. खर्च व गैरव्यवहार यावर नियंत्रण ठेवण्यासाठी मजबूत तपासणी प्रक्रिया रुजू केली जात आहे.